पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आम्ही हेच समजवण्याचा प्रयत्न करतोय की जर तुमच्या हृदयात देव आहे तर तुम्ही संपूर्ण हृदयाने त्याच्यावर प्रीती कराल आणि तुम्ही त्यालाच आपला बाहू बनवाल, तर तो तुमच्याद्वारे अद्भुत अशा गोष्टी निश्चितच करील. माझा आत्मविश्वास, माझं मोल आणि महत्त्व यावर अवलंबून नाही की मी काय करते किंवा मी कशी दिसते किंवा मी कोणत्या घरात राहते किंवा माझी कृपादानं काय आहेत. म्हणून आपण इतरांकडे पाहून असं म्हणायला नको, मलाही तसं गाता आलं असतं तर, मला तसा संदेश देता आला असता तर, मी त्या खेळाडूंपैकी एक असते तर, मी त्या सिनेतारकेसारखी असते तर. तुमच्याकडे जे नाही त्याची अभिलाषा बाळगण्यापेक्षा तुमच्याकडे जे आहे त्यात कौशल्य मिळवण्याचा प्रयत्न करा. आमेन. देवाने आपल्याला जे दिलं नाही त्याची अभिलाषा बाळगण्यापेक्षा देवाने आपल्याला जे दिलंय त्याविषयी आपण विश्वासू राहायला शिकायलाच हवं. नक्कीच. बघा, मी पंचवीस लोकांना पाच वर्ष घरगुती बायबल अभ्यास देत होते. पाच वर्ष, पाच दिवस किंवा पाच आठवडे नव्हे, पाच वर्ष. मला त्यासाठी पगार वगैरे मिळत नव्हता. मी माझी पूर्ण वेळची नोकरी सोडून सेवेत आले होते. मी त्यासाठी किंमत मोजली, पाच वर्ष. मग मी दुसऱ्या एकासाठी पाच वर्ष काम केलं आणि मला जशी वागणूक मिळायला हवी होती तशी वागणूक मला मिळत नव्हती आणि जितका पगार मला मिळायला हवा होता तितकाही मिळत नव्हता. आणखी पाच वर्ष. आणि मग माझं स्वतःचं सेवाकार्य सुरू झालं, जे माझं स्वप्न होतं. आता माझं स्वतःचं सेवाकार्य आहे तीस वर्षांपासून. पण तुमची स्वप्न पूर्ण होतात तेव्हा काय होतं? मोठी जबाबदारी, अधिक कष्ट आणि प्रियानो शेवट तुमच्यावरच होतो. मी इतरांसाठी काम करायचे तेव्हा माझ्या पगारासाठी मी देवावर अवलंबून नव्हते, तेच द्यायचे. तर जे नाही ते हवंय का तुम्हाला, किंवा जे तुमच्याकडे नाही ते तुम्हाला हवं असेल तर प्रभूला म्हणा, प्रभूजी मला ते हवंय, पण माझ्यासाठी ते योग्य नसेल तर मला ते देऊ नकोस आणि मी त्यासाठी तयार झाल्याशिवाय मला ते अजिबात नको. मला खात्री आहे की देवाला हे ऐकायला अधिक आवडेल की प्रभू मी जसा आहे त्याबद्दल आणि माझ्याकडे जे काही आहे त्याबद्दल धन्यवाद, आणि मी जसा आहे त्याबद्दल, मी जसा आहे त्याबद्दल आणि मी जो आहे त्याबद्दल धन्यवाद. पण मला तुझ्यासाठी सर्वोत्तम बनायचं आहे. मला दुसऱ्यांच्या जीवनाची नक्कल करायची नाही, नक्कीच करायची नाही. ओ, आज आपण उत्तम धडे शिकणार आहोत.
तर बघा, पौल त्याच्या त्याच्या दिवसातील संस्कृतीचा विचार करता सगळ्या दृष्टीने खूप उत्तम अशा उत्तम अशा स्थितीत होता. म्हणजे मला मला असं म्हणायचं आहे की तो उच्च शिक्षित होता. तो फक्त परुशी नव्हता, तर तो परुषांचा परुशी होता. आणि मला वाटतं की तो अगदी उच्च पदावरचा परुशी होता. म्हणून तो म्हणतो की देहावरही भरवसा ठेवण्यास मला जागा आहे. जर दुसऱ्या कुणाला देहावर भरवसा ठेवावा असे वाटते तर मला अधिक वाटणार, मला अधिक वाटणार. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर पौल म्हणतो, दैहिक दृष्टीने पाहिल्यास मी सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. मग तो आपली यादी मांडतो, मी तर आठव्या दिवशी सुनता झालेला इस्रायल लोकातला, बन्यामीन वंशातला, इब्र्यांचा इब्री आणि नियमशास्त्राच्या दृष्टीने परुशी. म्हणजे मी परुशी लोकांच्या पक्षातला होतो, कारण परुशी लोक नियमशास्त्र कडक पाळायचे. आस्थेविषयी म्हणाल तर मी मंडळींचा छळ करणारा होता, मंडळीला छळणार. पुढे तो तो असं म्हणतो की नियमशास्त्रातील नीतिमत्वाविषयी म्हणाल तर मी निर्दोष ठरलेला असा होतो, म्हणजे नियमशास्त्राच्या दृष्टीने माझ्यामध्ये काही दोष आढळला नव्हता. आता बघा, दोन प्रकारची नीतिमत्व अस्तित्वात आहे. नियम आणि कायदे यांचं पालन करून मिळणारं नीतिमत्व आपल्यात असू शकतं आणि आणि आपण झगडून स्वतःला बरं वाटून घेऊ शकतो, किंवा आपण प्रत्येक गोष्ट योग्य रीतीने करतो आणि सगळ्यांना आवडतो म्हणून स्वतःवर खुश असू शकतो, किंवा किंवा मग या सगळ्या गोष्टी झिडकारून ख्रिस्ताच्या ओळखीच्या द्वारे प्राप्त होणारं नीतिमत्व आपल्या अनितीच्या मोबदल्यात आपण मिळवू शकतो. इतर सगळ्या गोष्टी सोडून दिल्याशिवाय देवाचं नीतिमत्व प्राप्त होत नाही. याचा अर्थ असा नाही तुम्ही शिकायला नको, तर शिकल्यामुळे तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा अधिक समजू नये. तुम्ही चांगले कपडे घालू नयेत असाही याचा अर्थ नाही, तर चांगल्या कपड्यांमुळे तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ गणू नये. चला आता, आपली योग्यता आणि किंमत या गोष्टीत नाही नक्कीच. म्हणून ज्या लोकांकडे या गोष्टी नाहीत त्यांनी स्वतःला ज्यांच्याकडे त्या आहेत त्यांच्यापेक्षा कमी लेखू नये, नक्कीच लेखू नये. आता माझंच बघा, बघा जगिक दृष्टिकोनातून पाहिल्यास आज मी जे काही करतेय त्यासाठी माझ्याकडे कुठली मोठी पदवी किंवा योग्य शिक्षण नाहीये. खरं सांगायचं तर नक्कीच ते नाहीये माझ्याकडे. माझं शिक्षण झालंय अवघं बारावी बारावीपर्यंतच, आणि तरीही मला मोठमोठ्या मोठमोठ्या विद्यापीठातून, मला नावाजलेल्या विद्यापीठातून बऱ्याचशा पदव्या मिळाल्या आहेत, पण त्या सन्माननीय पदव्या आहेत. माझ्या पुस्तकांसाठीच्या योगदानामुळे त्या मिळाल्या आणि त्यांनी त्या कामाची दखल घेऊन म्हटलं, तुम्हाला याची बरीच माहिती आहे म्हणून आम्ही तुम्हाला ही पदवी देतोय. मला वाटलं मला काहीतरी उत्तम मिळालं, पण त्यासाठी मला शाळेत जावं लागलं नाही.
हो, मी ओझ्याने दबले आहे, खरं आहे ना? मला मला असेही लोक ठाऊक आहेत जे पदवी मिळवण्यासाठी कष्ट घेतात, त्यांना हे तुच्छ वाटेल, हरकत नाही, मी ते समजू शकते. मी त्यांना जाब विचारणार नाही, मला या लोकांनीच स्वतःहून हे दिलंय. आणि कित्येकदा माझे कर्मचारीच मला म्हणतात, तुम्ही बारावीपर्यंत शिकलात हे सगळ्यांना सांगायला नको, ते तुमचं मान ठेवणार नाहीत. आता मी तुम्हाला हे पटवून देऊ इच्छिते की या गोष्टींमुळे तुम्ही देवासाठी उपयोगी ठरत नाही. जे मी करते ते मी एकाच कारणाने करते, ते म्हणजे देवाने मला सुवार्तेसाठी अभिषेक केलेला आहे. जेव्हा देव तुम्हाला अभिषेक करतो तेव्हा तुमचं संपूर्ण नियंत्रण पवित्र आत्मा करतो. तुम्हाला हे कसं वाटतं? हु, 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 हु. जेव्हा तुम्ही पवित्र आत्म्याने भारले जाता तेव्हा बायबल म्हणतं तुम्ही वेगळी व्यक्ती बनून जाता. हु! लोक म्हणतात तू विश्वास बसत नाही. हीच तर मजेशीर गोष्ट आहे. पौल म्हणतो माझ्याकडे माझ्याकडे सगळ्या गोष्टी योग्य होत्या, पण माझी माझी योग्यता आणि किंमत त्यामुळे नाही, त्यामध्ये ती नाही. तेव्हा तुम्ही तुम्ही चांगले शिका. मला वाटतं तुम्ही योग्य शाळेत जाऊन योग्य गोष्टी शिकलात तर ती मोठी गोष्ट आहे. चांगल्या गोष्टी मिळवा, चांगले मित्र मिळवा, पण असं कधी समजू नका की त्यामुळे तुम्ही इतरांपेक्षा अधिक बनाल. तुम्हाला त्या गोष्टी मिळाल्या नाहीत तर तुम्ही कमी आहात असंही समजू नका. तुम्ही तुम्ही हे समजून घेण्याचा प्रयत्न करा की जर तुमचं हृदय देवाबरोबर असेल, तुम्ही त्याच्यावर संपूर्ण हृदयाने प्रीती करत असाल तर देव तुमचा आत्मविश्वास बनेल आणि तुम्ही हे पाहून थक्क व्हाल की देव तुमचा कसा उपयोग करून घेतोय. हे ऐकून बरं वाटलं की नाही सांगा? तुम्ही अविवाहित असलात तरी विवाहित लोकांबरोबर वावरू शकता का नाही असं नका वाटून घेऊ. मी यांच्यापैकी नाही, या गटात मी मोडत नाही. तुम्ही सगळ्या गटात मोडता, प्रत्येक गटात मोडता. गरीब लोक श्रीमंतांमध्ये आणि श्रीमंत लोक गरिबांमध्ये वावरू शकतात. ख्रिस्तात सगळेजण एक आहेत. म्हणून आपण काय करतो, काय बाळगतो, कुठे जन्मलो, आपला वर्ण कोणता, अशा आपल्याला वेगळं करणाऱ्या गोष्टींना आपल्या जीवनात स्थान देता कामा नये. आपण प्रेषित पौलाचं म्हणणं मला आवडतं, ते खूप छान आहे. तो म्हणाला की बघा, ज्या गोष्टी माझ्यासाठी लाभाच्या होत्या त्या मी हानीच्या समजतो. दुसरं भाषांतर म्हणतं विष्ठा. ख्रिस्त येशू माझा प्रभू याच्याविषयीच्या ज्ञानाच्या श्रेष्ठत्वामुळे मी सर्व काही हानी असे समजतो आणि त्याच्यामुळे मी सर्व गोष्टींना मुकलो आणि त्या गोष्टी मी केर कचरा अशा लेखतो यासाठी की मला मला ख्रिस्त मिळावा. बघा, आपण बऱ्याच बऱ्याच गोष्टी योग्य करतो. माझ्या जीवनाच्या या टप्प्यावर मी वाईटापेक्षा चांगलं जास्त करते, पण मी जे करते त्यामुळे मी नीतिमान ठरत नाही आणि तुम्ही सुद्धा ठरत नाही. म्हणून प्रत्येक दिवसाच्या शेवटी आपण असं म्हणू शकतो की बघ प्रभू, मी आजच्या दिवसाची गोळाबेरीज मांडत नाही. मी काय चांगलं केलं काय वाईट केलं तेही जाणत नाही, कारण त्याची गोळाबेरीज करून उपयोग नाही. मला हे ठाऊक आहे मी तुझ्यामध्ये आहे. तुम्ही मोजणं थांबवलं तर काय होईल? मी एक तास प्रार्थना केली, मी आज बायबलचे तीन अध्याय वाचले आणि हो, मी गेल्या तीन आठवड्यापासून हे करतेय. आता हो, तुम्ही आपल्या मित्रांबरोबर जेवायला जाता जो हे करत नाही. तू प्रार्थना करतोस का? तुम्ही अशा तोऱ्यात विचारता जणू काही तुम्ही सतत प्रार्थना करत असता. तुम्ही ऐकताय ना? तुम्ही प्रार्थना करता का? बघा, मी इतका संघर्ष करते, म्हणजे मी सकाळी उठते पण पुन्हा माझा डोळा लागतो, पण तसं पाहिलं तर तसं पाहिलं तर मी मी दिवसातून दहा पंधरा मिनिटं रोज प्रार्थना रोज करते प्रार्थना मी. आणि तुम्ही म्हणता अरे वा, हीच खरी गोम आहे. तुम्हाला लहानसा विजय मिळतो आणि तुम्ही पवित्र धडे शिकवायला लागता. हा सगळा आटापिटा इतरांना तुच्छ लेखण्यासाठी असतो तुमचा. कसे ते एक सांगू, तुमची साक्ष देण्याची वेळ असते आणि तोंड बंद ठेवण्याचीही असते बरं का. आमेन. कोणी म्हणतं याची सुरुवात गेल्या आठवड्यात झाली. मी प्रार्थना केली आणि चमत्कार झाला. कदाचित लोकांना हे सांगण्याची ती योग्य वेळ नसते असं मला वाटतं. तुम्ही असं म्हणू शकता की देव बरं करणार आहे, मी प्रार्थना करीन, तुम्हाला बरं वाटेल. थोडी दया दाखवायला शिका. आमेन. लोकांवर थोडी दया करायला शिका तुम्ही खरंच. जे तुमच्याकडे नाही त्याविषयी बोलायला घाबरू नका आणि जे तुमच्याकडे आहे त्याविषयी सुद्धा बोलायला घाबरू नका. जर आपण ख्रिस्तात आहोत तर जे आपण आहोत ते त्याच्यामुळेच आहोत आणि जे आपल्याकडे नाही तरीही आपण त्याच्यात आहोत आणि तो त्याची भरपाई करतो. मला चांगलं ते करण्याची क्षमता तोच देतो आणि जे मी करू शकत नाही ते करण्यासाठी तोच मला समर्थ करतो आणि माझ्याकडून ते करून घेत असतो. म्हणून तुम्हाला मला सूट द्यावी लागेल, पण मी सगळं काही योग्य प्रकारे करू शकत नाही म्हणून स्वतःवर वैतागत नाही, कारण ते शक्यच नाही. आमेन. तुम्ही नोंद घेतलीच असेल, त्यांनी सकाळी मला गीत गाण्यासाठी बोलावलेलं नाही.
हे यासाठी आहे की मी ख्रिस्तामध्ये आढळून यावं आणि माझं स्वतःचं माझं स्वतःचं कुठलंच नीतिमत्व नसावं, तर जे देवाकडून आहे तेच असावं. तुमच्याकडे देहाच्या कर्माने मिळवलेलं नीतिमत्व असू शकतं किंवा मग विश्वासाने प्राप्त झालेलं, वचनात सांगितलेलं आणि समजायला कठीण असलेलं हे सत्य आहे, ते स्वीकारावं स्वीकारावंच लागतं. तुम्हाला या बाबतीत स्वातंत्र्य असलं तरी शत्रू तुमच्यावर हल्ला करून तुम्हाला दोषी ठरवू पाहतो, कारण तो बंधुजनांना दोष लावणारा आहे. तो तसाच आहे, तो तसाच आहे, तो नेहमी दोष लावतो. मला असं असं वाटतं की आपल्याला देवाकडून जे मिळालं त्यापेक्षा अधिक सैतान दोष लावत असतो. तो दोष लावतो आणि आपण म्हणतो, देव म्हणतो तुझी क्षमा झाली आहे, तुझं माझ्याशी नातं जडलंय, हो माहीत नव्हतं, नव्हतं माहीत. तुम्हाला खात्री आहे? बऱ्याचदा आपण काय करतो आणि दुसरे काय करतात याविषयी आपण कैचित सापडतो आणि कुणीतरी तुम्हाला भेटतं तेव्हा तुम्ही सवयीनुसार विचारत असाल कसे आहात, किंवा बऱ्याचदा आपण विचारतो कसं काय चाललंय. आणि प्रामाणिकपणे सांगायचं तर मी अभिमानाने उत्तर द्यायचे, कारण मला कामाचं कामाचं व्यसन होतं आणि माझी योग्यता आणि पात्रता माझ्या कामातून मी मिळवली होती. माझ्या आईवडिलांकडून हा वारसा मला मिळालेला नव्हता. आणि बघा, दुःखाची गोष्ट ही की तुम्हाला बालपणीच या गोष्टी मिळाल्या नाहीत तर तुम्ही एकतर पूर्ण अपयशी ठरता किंवा मरेपर्यंत रगड मेहनत घेत राहता आणि हे सगळं स्वतःला पात्र ठरवण्यासाठी तुम्ही करत राहता सतत. तुमच्यापैकी किती जणांना कामाचं व्यसन आहे? ठीक आहे, इतरांना मी त्याविषयी मुळीच विचारणार नाही. किती जण आळशी आहेत? देवाचे आभार माना, कारण आज मी शिस्तीविषयी बोलणार नाहीये अजिबात. ठीक आहे. आणि हो, आज सुद्धा माझ्याकडून अशा गोष्टी घडतात. मला कोणी विचारलं की मग उद्या तुम्ही काय करणार आहात, तर मला हे उत्तर द्यायला आवडतं, ओ मी एका एका पुस्तकावर काम करणार आहे. मी असं नाही म्हणणार काय नाही, फक्त मजा करणार आहे. कारण मजा कुणालाच प्रभावित करत नाही. खरं सांगायचं तर बऱ्याचदा लोक आपला न्याय करून मोकळे होतात. <laughs> मला आठवतं एकदा एका स्त्रीने, ती ख्रिस्ती स्त्री आहे, माझी मैत्रीण आहे, तिने तिच्या पुढच्या पुढच्या आयुष्याविषयी देवाकडून ऐकलं आणि मी तिला विचारलं, देवाने तुला काय सांगितलं? ती म्हणाली, देव म्हणाला स्वतःचा आनंद घे. मला वाटलं ही खरंच फारच टोकाचा विचार करतेय का? फक्त स्वतःचा आनंद घे म्हणजे काय? कारण मी स्वतःला कामाखाली चिरडून घेतलं होतं, त्यामुळे कोणी स्वतःचा आनंद लुटू शकतो हे मला पटतच नव्हतं. <laughs> बघा, देवने नेहमीच स्वतःचा आनंद लुटलाय, पण त्यामुळे मला वाटायचं तो मुळीच आध्यात्मिक नाही आणि मी त्याला सतत छळायचे, कारण मी स्वतःला पीडित मानत होते आणि तो मात्र आनंद लुटत होता. पण बायबल म्हणतं की सैतान सैतान येतो तो फक्त चोरी, घात आणि नाश करण्यासाठी. आणि येशूने म्हटलं, मी यासाठी आलो की तुम्हाला जीवनप्राप्ती व्हावी आणि ती विपुलपणे व्हावी म्हणून. पण म्हणून आपण निष्क्रिय राहू नये, कारण प्रत्येक गोष्टीचं संतुलन असतं. संतुलन बिघडलं ना तर आपण शत्रूसाठी दरवाजे उघडतो. मी एकदा माझ्या मैत्रिणीशी बोलत होते, जी एका मोठ्या हुद्द्यावर होती आणि ती देखील नेमकी हीच गोष्ट करत होती. मी तिला विचारलं की ती म्हणायची, बघ मी पुढच्या आठवड्यात सुट्टीवर जाणार आहे, पण त्यासोबत मी कामही करणारच आहे. आणि काहींना नेहमी आपल्या कामाचा गवगवा करावासा वाटतो. मला नेमकं काय म्हणायचं ते कळतंय ना तुम्हाला? तुमच्यापैकी काही म्हणतील मला काही समस्या नाहीये, मला वाटेल तेव्हाच मी काम करतो किंवा करत नाही. <laughs> तुमच्यासाठी वेगळा संदेश आहे, तो ऐकायला तुम्ही पुन्हा या. पण हा संदेश त्यांच्यासाठी आहे जे देहाच्या कर्मांमध्ये अडकलेत. आणि बघा, जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा काही केलं तरी ते पुरेसं नसतं. तुम्हाला नेहमी वाटेल की काहीतरी करायचं राहून गेलंय. मला त्या लोकांची कीव येते जे सगळी कामं आटोपल्याशिवाय जीवनाचा आनंद लुटू शकत नाहीत. का ठाऊक आहे? कारण त्यांचं काम कधीच संपणार नाही, कधीही नाही. तुम्ही कोणीही का असे ना, पण आपण सगळेच एकमेकांना प्रभावित करण्याच्या प्रयत्नात आहोत सतत. सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला अंतरले आहेत, म्हणून ख्रिस्ताने आपल्याला नीतिमान ठरवलं आणि त्याने देवाबरोबर आपलं नातं जोडलं. इथे किती जणांना वाटतं ते पापी आहेत? ठीक आहे, मग जर तुम्ही त्या वचनाच्या पहिल्या भागावर विश्वास ठेवू शकता तर दुसऱ्या भागावरही विश्वास का नाही ठेवू शकत, ज्यात म्हटलंय ख्रिस्त येशूच्या रक्ताद्वारे आपलं देवाबरोबर कायमचं नातं जोडलं गेलंय. पण मला मला वाटणाऱ्या दोषी भावनेचं आणि सतत पिडणाऱ्या अपराधी भावनेचं मी काय करू? बघा, तसं तर हे एक युद्धच आहे, कारण भावना आपल्या हातात नसतात, पण भावनांना आपला देव न बनवणं आणि त्यांना नमन न करणं हे आपण शिकायलाच हवं. तुम्ही एखाद्याला क्षमा करूनही जर तुम्हाला त्यांच्यात मिसळायला आवडत नसेल तरीही तुम्ही त्यांना जाऊन भेटणं टाळू नका आणि त्यांच्याशी अबोला अबोला धरू नका. आपण हसत मुखाने आपल्याला न आवडणाऱ्या बऱ्याच बऱ्याच गोष्टी करू शकतो. हॅलो, आमीन. तुम्हाला हे पटत नाहीये ना? हो ना?
बघा, यहोशवा अध्याय पाच मध्ये एक शब्द वापरलेला आहे जो आपल्या परिचयाचा नाहीये, तो आहे निंदा. इस्रायल इस्रायल लोक यरीहो काबीज करायची वाटच बघत होते आणि यार्देन नदी पार केल्यानंतर ते काबीज करणार असलेलं हे पहिलंच नगर होतं. आणि ते नगराच्या वेशीबाहेर तळ देऊन होते आणि देवाने यहोशवाला म्हटले की लोकांना तयार राहायला सांग, कारण उद्या मी त्यांच्यापासून मिस्राहून आलेली निंदा दूर करणार आहे. आणि हा शब्द हा शब्द निंदा म्हणजे लाज, दोष आणि दोषी भाव. व्यावहारिक व्यावहारिक उदाहरण देते. बघा, माझा येशूवर विश्वास होता, मी तारण पावलेली होते, मला ठाऊक होतं ख्रिस्त माझा तारणार आहे, पण तरीही माझ्या जीवनावर एक कलंक होता जो मला मिस्रात म्हणजे जगात जगात राहून मिळाला होता. माझ्या बालपणी माझ्या बाबतीत जे काही घडलं होतं त्याचा कलंक माझ्या जीवनावर होता आणि माझ्या माझ्या वडिलांनी माझं लैंगिक शोषण केलं होतं. सैतानाने माझ्या मनात घातलं होतं की माझ्यातच काहीतरी खोट असल्यामुळे ते घडलं होतं. माझ्या इतर मैत्रिणींबाबतीत असं काही घडलं नव्हतं. खरं तर मला कोणीच मित्रमैत्रिणी नव्हते, पण माझ्या ओळखीच्या लोकांच्या जीवनात असं काही न घडल्यामुळे मी स्वतःलाच दोषी मानत होते. आणि आज अनेक मुलं वाईट वागणूक मिळाली की विचार करतात माझ्यातच खोट आहे. तुमच्यापैकी किती जणांना त्यांच्या बालपणी चांगली वागणूक न मिळाल्यामुळे तुम्ही हा गैरसमज करून घेतला की तुमच्यातच काहीतरी खोट आहे? किंवा तुमच्यापैकी किती जणांना इतरांकडून वाईट वागणूक मिळाली, नकार मिळाला, किंवा तुम्ही हेच म्हणत राहिलात की माझंच चुकलेलं आहे. बघा, सैतान आपल्या मनात नेमकं हेच घालू इच्छितो, माझ्यातच काहीतरी खोट आहे, माझ्यातच काहीतरी खोट आहे. आणि बघा, अनेक वर्ष माझ्या डोक्यात नेमकं हे चक्र चालू होतं, माझं काय चुकलं, माझं काय चुकलं, माझं काय चुकलं. आणि हे फारच अद्भुत आहे की सर्वप्रथम प्रभू येशू आपल्याला तेच उत्तर देतो जे योग्य आहे. तुमच्यात काही खोट नाहीये, प्रभू येशूच्या रक्ताने तुम्ही शुद्ध केलेले आहात. जो कोणी ख्रिस्तामध्ये आहे तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा सर्व नवे झाले आहे. ज्याला पाप ठाऊक नव्हते तो पाप झाला यासाठी की आपण देवाचं नीतिमत्व बनावं. आपला कलंक त्याने दूर केला. आणि मला मला खात्री आहे की वचन ऐकण्याच्या द्वारे देव आपल्या जीवनात हे साध्य करत असतो. तुमच्याविषयी मला मला पूर्ण खात्री खात्री आहे की आजचा संदेश तुमच्यापैकी अनेकांच्या जीवनाला कलाटणी आणणारा ठरेल. आणि हा संदेश मी देते म्हणून नव्हे, तर हे देवाचं वचन आहे म्हणून.
कारण लज्जा जो अप्रतिष्ठेचाच एक भाग आहे, लज्जा, दोष, दोषीभाव. लज्जा म्हणजे कलंक, कलंक किंवा अपयशी होणं. किंवा बघा, जेव्हा तुमच्या माथी कलंक असतो, आता नीट लक्ष द्या, जेव्हा तुम्हाला स्वतःच्या अंतरंगाची लाज वाटते, म्हणजे तुम्ही कोण आहात त्याची लाज वाटते, तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात अपयशच अपयशच मिळतं. तुमच्या जीवनावर असलेल्या अपयशाच्या शापामुळे तुम्ही कधीही आनंदी राहू शकणार नाही. मी हे ठामपणे सांगते की ख्रिस्ताद्वारे देवाशी आपलं नातं जडल्याशिवाय आपण अयशस्वीच राहणार. बघा, मी नेहमीच बरोबर नसते, पण माझं देवाशी नातं नीट असल्यामुळे तो मला माझ्या गुंतागुंतीतून कायमच बाहेर काढतो. तो तुमचे पाय खडकावर स्थिर करेल, तुमच्या जीवनाला चांगलं वळण देईल. तुमची निंदा दूर झाली पाहिजे आणि देव हे साध्य करेल जेव्हा तुम्ही आराधना आणि वचन वाचण्यात वेळ घालवाल, तुम्ही वचन ऐकाल, तुम्ही अधिक आणि अधिक आणि अधिक आणि अधिक चांगले बनाल आणि एके दिवशी तुम्ही म्हणाल की हे मला आता स्वतःचा राग येत नाही, मी आता स्वतःला दोष देत नाही. का ठाऊक आहे? कारण कारण बघा, बायबल बायबल म्हणतं की तो मेला तेव्हा आपणही मेलो. तेव्हा ती लहान मुलगी जिचं तिच्या वडिलांनी अनेक वर्ष शारीरिक शोषण केलं, तिला मी वारंवार वारंवार जगापुढे आणू शकले असते, पण ती आता जिवंत ती आता जिवंत नाही आणि ती ख्रिस्तात पुरली गेली आणि तिच्या जागी नवीन व्यक्ती जिवंत झाली आहे. नक्कीच. चला आता नवीन, मग तुम्ही जुन्याविषयी का बोलत बसता? कोणी तुमच्याशी कसं वागलं आणि तुम्हाला कसं वागवलं हे विसरून जाण्याची वेळ आली आहे आता. आता वेळ आली आहे भूतकाळातला अपमान विसरून देवाच्या वचनावर विसंबून राहण्याची, जे म्हणता हा दिवस प्रभूने नेमलेला आहे, यात आपण उल्हास आणि आनंद करूया. मी ख्रिस्तामध्ये नवी उत्पत्ती आहे, मला जगण्यासाठी जीवन मिळालंय आणि मी ते धैर्याने जगणार आहे आणि मी ते आत्मविश्वासाने जगणार आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे देवाबरोबर माझं नवीन नातं जडलेलं आहे. आमेन. जेव्हा तुम्ही ख्रिस्तावर विश्वास ठेवता, तुम्ही त्याच्याशी जोडले जाता आणि याचा अर्थ हा आहे की तुम्हाला तुमच्या चुकांवर लक्ष केंद्रित करायची गरज नाही, कारण येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे देवाने सगळं नीट करण्यात आलंय. दुसरे करिंथ अध्याय पाच सतरा म्हणतं, जर कोणी ख्रिस्त येशूमध्ये आहे तर तो नवी सृष्टी आहे, जुने ते होऊन गेले, पहा सर्व नवे झाले आहे.
बघा, आम्हाला नेहमीच देवाचं वचन सांगायला आवडतं. देवाचं वचन किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही ते तुमच्या हृदयात घेणं महत्त्वाचं आहे, कारण ते तुमच्या मनाला नवीन करत असतं. आणि तुम्ही गाडी चालवता तेव्हा किंवा तुमच्या घरातली घरातली कामं करत असताना, इतर कामं करताना तुम्ही वचन ऐका. तुम्ही स्वतःसोबत एक वही बाळगा, आपलं बायबल उघडा, तुम्ही जे वचन ऐकता ते अगदी बारकाईने त्यात वाचा आणि आशीर्वाद देव आणि तुम्ही कायम आनंदी राहावं ही सदिच्छा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.